बातमी आहे केसरकरांच्या संदर्भात. केसरकरांच्या मतदारसंघामध्ये राणेंची सभा होते. Narayan Rane हे या सभेमध्ये आदित्य ठाकरे यांच्या आरोपांना उत्तर देणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. कोकणामध्ये तिसऱ्या टप्प्यासाठी मंगळवारी मतदान होणार आहे. तर Narayan Rane हे केसरकरांच्या मतदारसंघात म्हणजे सावंतवाडी इथे सभा घेणार आहेत. सिंधुदुर्गामधल्या सावंतवाडी इथे Narayan Rane यांची प्रचार सभा होते. त्यामुळे Narayan Rane आता तिथे काय बोलणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. आदित्य ठाकरे यांनी केलेल्या आरोपांना Narayan Rane उत्तर देणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कोकणामध्ये तिसऱ्या टप्प्यासाठी मंगळवारी मतदान होत आहे. दीपक केसरकर यांचा मतदारसंघ म्हणजे सावंतवाडीमध्ये Narayan Rane यांची तोफ धडाडणार आहे. तिसऱ्या टप्प्यासाठी मंगळवारी कोकणामध्ये मतदान केलं जाणार आहे. बातमी आहे सिंधुदुर्गमधून. केसरकरांच्या मतदारसंघामध्ये Narayan Rane यांची सभा होते. Narayan Rane हे आदित्य ठाकरे यांच्या आरोपांना उत्तर देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कोकणामध्ये तिसऱ्या टप्प्यासाठी मंगळवारी मतदान होत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुरेश, तिसऱ्या टप्प्याचं मतदान हे कोकणामध्ये मंगळवारी होणार आहे आणि आता Narayan Rane हे सावंतवाडीमध्ये आपली प्रचारसभा घेणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती.
आज तिसऱ्या टप्प्यातलं अंतिम प्रचार ज्या सभा आहेत त्या होणार आहेत आणि त्यानंतर आज ज्या प्रचाराच्या तोफा आहेत त्या थंडावणार आहेत. काल सावंतवाडी मतदारसंघात दीपक केसरकर यांच्या बालेकिल्ल्यात काल आदित्य ठाकरे यांची सभा झाली आणि त्यावेळी आदित्य ठाकरे यांनी दीपक केसरकरवर Narayan Rane यांना मोठ्या प्रमाणात लक्ष्य केलं आणि त्यांनी दोघे जे एकत्र आलेत राणे आणि केसरकर हे केवळ आपल्या मंत्रिपदांच्या साठीच एकत्र आलेत असा मोठा गंभीर आरोप केला. त्याचबरोबर आज जे आदित्य ठाकरे यांनी आरोप केले त्यांना उत्तर देण्यासाठी Narayan Rane गांधी चौक येथे दुपारी 2 वाजता जाहीर प्रचार सभा घेणार आहेत आणि या सभेतून ते उत्तर देणार आहेत. जान्हवी.
जी जी, कशा पद्धतीने ही सभा होणार आहे, साधारण किती वाजता सुरू होईल, कशा पद्धतीने एकंदर नियोजन करण्यात आलंय?
आज दुपारी 2 वाजता ऐतिहासिक गांधी चौक येथे ही सभा होणार आहे आणि या सभेला मोठ्या प्रमाणात गर्दी असेल, कारण त्या संदर्भातलं नियोजन आहे ते महायुतीकडून करण्यात आलेलं आहे. कारण सावंतवाडी मतदारसंघ हा दीपक केसरकरांचा बालेकिल्ला मानला जातो, त्यामुळे या सभेतून नारायण राणेंची तोफ आज धडाडणार आहे.
जी जी, धन्यवाद सुरेश तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.